ठाणे कळवा येथून राष्ट्रवादीचे आमदार डॉक्टर jitendraavhad यांना दोन मोठा धक्के. शिवसेनेचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत कल्याण डोंबिवली लोकसभा क्षेत्रातील कळवा, खारेगाव, विटावा परिसरातील माजी नगरसेविकांचा शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश संपन्न झाला आहे. यात ठाणे मनपाचे माजी विरोधी पक्षनेते मिलिंद पाटील, माजी नगरसेविका मनाली पाटील, आजी माजी नगरसेवक महेश साळवी, माजी नगरसेविका मनीषा साळवी, माजी नगरसेविका व ठाणे महिला राष्ट्रवादी sharadpawar कार्याध्यक्ष सुरेखा पाटील, माजी नगरसेवका सचिन म्हात्रे यांनी हाती भगवा झेंडा घेत शिवसेनेमध्ये पक्ष प्रवेश केला आहे. तसेच कळवा राष्ट्रवादी sharadpawar पक्षाचे नगरसेवक मिलिंद पाटील, मनाली पाटील, महेश साळवी यांच्या shivsena शिंदे गटात पक्ष प्रवेश केला. हा प्रवेश करत असताना मिलिंद पाटील सर यांनी पत्रकारांशी संवाद साधला. तसेच विकास काम रखडल्याने पक्ष प्रवेश केला असल्याचे मिलिंद पाटील यांचे वक्तव्य केले. हा ह पक्ष हा पक्षप्रवेश म्हणजे कळवा मुंब्रा विधानसभा मतदारसंघाचे आमदार jitendraavhad यांच्यासाठी खूपच राजकीय मोठा धक्का ठरला आहे. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी सुजय म्हात्रे यांच्यासोबत कॅमेरामॅन श्री गणेश दळवी.
साहेब देणार सिनियरिटी आहे चार तास. चला, अभिनंदन.
ओके.
व्हिडिओ घ्या.